आज मी तुम्हाला गावरान पद्धतीची चुलीवरच्या स्मोकी फ्लेवरची कटाची आमटी रेसिपी दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप हरभरा डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाण 250 ग्रॅम म्हणजे पावशेर हरभरा डाळ घेतलेली आहे. या कपने मी मोजून घेतलेली आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने मोजून घेऊ शकता. तर आता डाळ आपल्याला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, चांगली चोळून धुवायची. तुम्ही पाहू शकता, हे बघा किती खराब पाणी निघालेलं आहे. डाळ धुतलेलं पाणी ओतून न देता झाडांना टाकायचं, त्यामुळे झाडं छान बहरतात. तर मी नेहमीच डाळ तांदूळ धुतलेलं पाणी कधीच ओतून देत नाही, ते झाडांना टाकत असते. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली डाळ, पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता डाळ फक्त घेतलेली आहे. कुकर घेतला आहे, कुकरमध्ये सर्व डाळ काढून घेतलेली आहे. तर डाळीतलं पाणी सर्व काढून टाकलं होतं मी. आता डाळ धुतल्यानंतर लगेच कुकरमध्ये टाकलेली आहे, भिजत ठेवली नव्हती. आता यामध्ये अर्धी पळी तेल टाकलेलं आहे, म्हणजे साधारण एक लहान चमचा तेल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची. डाळ आपण पूर्ण निथळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. ज्या कपने आपण डाळ मोजून घेतली, 1 कप डाळ घेतली तर 3 कप पाणी टाकलेलं आहे. तुम्ही ज्या वाटीने डाळ मोजून घ्याल त्याच वाटीने 3 वाटी पाणी टाका. डाळ शिजवण्यासाठी मी इथे मोठा कुकर घेतलेला आहे. लहान जर कुकर घेतला तर डाळ उतू जाऊ शकते, म्हणजे त्यातलं पाणी बाहेर येऊ शकतं, म्हणून इथे मी मोठ्या आकाराचा कुकर घेतलेला आहे. आता झाकण लावून आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता मी गॅसवर कुकर ठेवून 4 शिट्ट्या करून घेत आहे. तोपर्यंत पुढची प्रोसेस करूया, म्हणजे वाटण तयार करूया. तर इथे साल काढून मी 3 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, त्याला असे चिरा मारून घेत आहे. फक्त वरच्यावरच चिरा मारायच्या, आतपर्यंत डीपपर्यंत मारायच्या नाही चिरा, फक्त वरचं साल चिरलं जाईल एवढं चिरा मारून घ्यायच्या. तर 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत मी. तीनही कांद्यांना चिरा मारून मी असं गॅसवर जाळी ठेवली आणि त्यावर हे कांदे भाजून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण कांदे लो फ्लेमवर भाजून घ्यायचे, म्हणजे बारीक गॅसवर छान कांदा भाजला जातो. जर आतपर्यंत डीपपर्यंत आपण चिरा मारल्या तर कांदा पूर्ण उलगडला जातो, असं त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात आणि त्यामुळे कांदा जास्त जळला जातो. म्हणून मग वरच्यावरच चिरा मारायच्या सुरीने, म्हणजे कांदा भाजलाही जातो आणि त्याचे तुकडेही होत नाही. आता कांदा अजून थोडासा भाजायचा राहिला आहे, तोपर्यंत आपण कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, 4 शिट्ट्या करून घेतल्यात मी. आता 4 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद केला आणि आता या कुकरमधली डाळ चाळणीमध्ये घेतली आणि त्यातलं जे पाणी आहे डाळीचं ते खालच्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, डाळ शिजायला घालताना आपण 3 कप पाणी टाकलं होतं, तेच हे पाणी आहे.
याच्यापासूनच आपल्याला आमटी बनवायची. कटाची आमटी बनवतोय, त्यासाठी कट तयार करायचं आहे आपल्याला. त्यासाठी हे जे डाळीचं पाणी आहे याच्यापासूनच आपण आमटी बनवतो, म्हणूनच याला कटाची आमटी म्हणतात किंवा yelavanichi Aamti म्हणतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व डाळ निथळून काढलेली आहे. आता यामधले 1 ते 2 चमचे डाळ मी आमटीसाठी काढून घेत आहे आणि ही निथळलेली डाळ मी पुरणासाठी बाजूला ठेवून देणार आहे. मी नंतर याचं पुरण तयार करणार आहे. आज मी फक्त आमटीचा व्हिडिओ दाखवते, त्यामुळे मी आज आमटीच दाखवणार आहे. तर हे पहा, एवढं पाणी निघालेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणूनच आपण 3 कप पाणी टाकलं होतं. तर कटाची आमटीसाठी हे असं करणं गरजेचं असतं, याच्याशिवाय कटाची आमटी तयार होत नाही आणि चवही येत नाही ती प्रॉपर. त्यामुळे हे पाणी गरजेचं असतं आमटीसाठी, त्यामुळेच याला कटाची आमटी म्हणतात. तर आता हे पाणी याच्यामध्येच मी ती 2 चमचे डाळ होती ना ती टाकलेली आहे. आता ही आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे पाणी. छान असं घट्ट पाणी तयार झालेलं आहे, डाळीचा पूर्ण अर्क उतरलेला आहे. आता आपण जे कांदे भाजायला ठेवले होते ते कांदे भाजून झालेले आहेत. तर मी आता चिमट्याने ते ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. हे पहा, तीनही कांदे भाजून झालेत. हा जळलेला भाग जो आहे, जास्तीचा जळलेला भाग, तो काढून टाकायचा. तर या कांद्यामुळे छान आपल्याला स्मोकी फ्लेवरची म्हणजे गावरान पद्धतीच्या स्मोकी फ्लेवरची कटाची आमटी तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही कांदा नक्की भाजा. तर अशा पद्धतीने खोबरं भाजलं तरीही चालतं, पण मी आज किसून घेतलेलं आहे खोबरं, कारण खोबरं आतपर्यंत चांगलं भाजलं जावं. डायरेक्ट गॅसवर ठेवलं ना की वरनं काळं पडतं खोबरं ना आतपर्यंत चांगलं भाजलं जात नाही, म्हणून मग मी किसून घेतले खोबरं आणि मी आता त्याला कढईमध्ये भाजून घेणार आहे. त्याआधी मी हे कांदे चिरून घेत आहे, म्हणजे आपल्याला वाटायला सोपं जाईल. आणि त्याचा जो जास्तीचा काळपट भाग आहे तो काढून टाकलेला आहे. सर्व काळपट भाग काढायचा नाही, त्यामुळे पण छान चव येते या काळपट भागामुळे सुद्धा. आणि आपण कांदा टरफल काढूनच घेतला होता, त्यामुळे सगळं काही काढायची गरज नाही आहे, फक्त जे जास्त करपलं आहे तोच भाग काढायचा आहे. तर मी एवढं ठेवलेलं आहे काळपट कांदा. आणि इथे आता हे अर्धी ते पाऊण वाटी किसलेलं खोबरं आहे, ते आता गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवर लोखंडी कढई ठेवलेली आहे. गावरान पद्धतीत आपण आमटी बनवतोय, लोखंडी कढईचा नक्की वापर करा म्हणजे भाजण्यासाठी. तर आता मी याच्यामध्ये तेल नाही टाकलेलं, कारण मी खोबरं किसून घेतले आणि खोबरं भाजत असताना त्याला स्वतःचं तेल सुटतं. पण जर तुम्ही खापा करून घेतले असतील खोबऱ्याच्या, म्हणजे चिरून घेतलेलं असेल, तर त्यामध्ये तुम्ही चमचाभर तेल टाकून खोबरं भाजू शकता. आता खोबरं हलकंसं भाजल्यावर त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच आल्याचे तुकडे टाकलेले आहेत, ते सुद्धा भाजून घेत आहे. खोबरं छान खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे छान आमटीला तर्री येते. तर हे पहा, छान खरपूस खमंग असं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता मी काढून घेत आहे.
आता दोन खास पदार्थ टाकायचे आहेत आपल्याला आमटीमध्ये, म्हणजे वाटणामध्ये. तर इथे त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतले. तेल गरम झाल्यावर इथे 1 चमचा तांदूळ घेतलेला आहे. तर कमी गॅसवर चांगलं तांदूळ भाजून घ्यायचं, म्हणजे काळं नाही करायचं, लाल नाही भाजायचं आपल्याला, फक्त चांगलं फुलत तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान तांदूळ आता फुललेला आहे आणि पांढरं शुभ्र असतानाच मी काढून घेतलेला आहे. आता इथे तांदूळ काढून घेतलेला आहे. आता आपण 1 चमचा डाळ टाकणार आहे यामध्ये, हरभऱ्याची डाळ. तर हे पहा, हरभरा डाळ टाकलेली आहे. हरभरा डाळसुद्धा हलकीशी भाजून घ्यायची, काळपट भाजायची नाही, नाहीतर मग जास्त काळपट भाजली किंवा करपवली डाळ किंवा तांदूळ तर आमटीचा करपट वास येतो, म्हणून हलकंसं भाजून घ्यायचं. हलकासा लाल रंग आल्यावर काढून घ्यायचं. हे पहा, आणि कच्ची पण ठेवायची नाही, हलकासा लाल रंग आल्यावर भाजून घ्यायची. आता थोडंसं तेल शिल्लक होतं कढईमध्ये, तर मी ही कोथिंबीर टाकून तेल चांगलं पुसून घेतलेलं आहे, म्हणजे तेल वायाला जायला नको. तर हे पहा, अशा पद्धतीने मी वाटण काढून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण थंड झाले आपल्याला वाटायचं आहे. तर आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. सगळ्यात आधी डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे. डाळ तांदूळ का टाकत आहे, कारण यामुळे छान आमटीला दाटपणा येतो आणि चवही छान येते आणि गावरान पद्धतीत बनवतोय, तर तुम्ही नक्की वापरा. तर सुरुवातीला डाळ, तांदूळ आणि खोबरं, आलं लसूण वाटून घेतले. कोरडंच वाटून घ्यायचं, बारीक करायचं चांगलं, पाणी न टाकता वाटून घ्यायचं आणि मग त्यामध्ये कोथिंबीर आणि कांदा टाकायचा आहे. आता कांदा आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा फिरवून घेतल्यावर त्यामध्ये पाणी टाकून पुन्हा फिरवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलं आहे. आमटीला फोडणी देण्यासाठी लसूण 3-4 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्यात आणि भरपूर कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर चिरून घेतली आणि लागणारे मसाले पण घेतले, ते मी पुढे सांगणार आहे. आता गॅसवर कढई ठेवली, 3 पळी तेल घेतलेलं आहे. आता कटाची आमटी आहे त्यामुळे तेल भरपूर टाकायचं. तेल गरम झाल्यावर मोहरी, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, भरपूर कढीपत्ता आणि चिरलेला लसूण टाकलेला आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आता हे करपू नये म्हणून थोडंसं वाटण टाकायचं आहे, कारण तेल गरम झालेलं आहे. म्हणजे आता आपण यामध्ये मसाला टाकणार आहे, तर तो मसाला करपू नये म्हणून मी थोडंसं वाटण टाकलं. आता इथे 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, 1.5 चमचा मटण मसाला, सुहाना मटण मसाला वापरला आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, रंगाचं तिखट असतं ते, आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता काश्मीरी लाल मिर्च पावडर तिखट नसते, त्यामुळे मी इथे एक चमचा वापरलेली आहे. आणि जे वाटण केले ते टाकून आता चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. या चमच्याने मी सर्व मसाले मोजून घेतलेले आहे, पोहे खायच्या या चमच्याने. आता मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला शिल्लक आहे, तो पण मी काढून घेत आहे.
तर मसाला टाकल्यावर झटपट प्रोसेस करायची, नाही तर मसाला करपू शकतो, म्हणून मी थोडंसं वाटण टाकून मग मसाले टाकले आणि मग पुन्हा वाटण टाकलं, म्हणजे मसाला करपू नये आणि छान परतला जावा. आता थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं. मुळातच आपण आधी चांगला मसाला भाजून घेतलेला आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ पण भाजायची गरज नाही. मसाला चांगला परतून घेतला. आता त्याला हलकंसं तेल सुटायला लागले. आता त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर मगाशी जी लोखंडी कढई होती त्यामध्ये मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं बाजूच्या गॅसवर. आता त्यातलंच पाणी मी टाकत आहे. गरम पाणी वापरायचं म्हणजे आमटीला छान तर्री येते. आणि जे आपण डाळीचं पाणी काढलं होतं ते टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण डाळ पण टाकली होती 2 चमचे. आता गरम पाणी आता आपल्याला कितपत घट्ट पातळ आमटी पाहिजे त्यानुसार गरम पाणी टाकायचं. गरमच पाणी टाकायचं म्हणजे छान तर्री येते आमटीला आणि चवही छान लागते आमटीची. तर आता मी वरनं थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला थोडाफार राहिला होता त्यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि त्यातला तो मसाला आता यामध्ये टाकत आहे, थोडाफार जो राहिला होता. आता मला पाहिजे तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. खूप जास्त पण पातळ आमटी चांगली लागत नाही आणि खूप घट्टही चांगली लागत नाही. तर आता ही आमटी जसजशी उकळत जाईल तस तशी घट्टपणा येतो. तुम्ही पाहू शकता आमटी उकळायला लागल्यानंतर यामध्ये छान तर्री सुटायला लागलेली आहे वरती. आता छान आमटी उकळून घेतलेली आहे. आमटी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा. तर आमटी छान उकळलेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. मस्त अशी आपली कटाची tarribaj aamti तयार झालेली आहे. गावरान पद्धतीची आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. तुम्ही जेव्हा पुरणपोळी कराल तेव्हा मी सांगितलेल्या या पद्धतीने तुम्ही कटाची आमटी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. तर मस्त कटाची आमटी तयार आहे, तुम्ही पण करून पहा. कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.